नमस्कार मंडळी, महाराष्ट्रात निवडणुका कधी होणार हा प्रश्न सध्या अनेक वेळा चर्चेला झाला गेलेला आहे आणि विरोधी पक्ष सातत्याने त्यावरून आता सरकारला लक्ष्य करतायत आणि विशेषतः भाजपवर टीका करतायत की भाजपमुळे ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या निवडणुका या पुढे ढकलण्यात आलेल्या आहेत, कारण राज्यातील महायुती सरकार जे सध्या आहे ते अडचणीत आहे आणि आता जर निवडणुका घेतल्या तर हे सरकार कोसळू शकतं आणि राज्यात महाविकास आघाडीचं सरकार येऊ शकतं आणि त्यामुळे महायुतीकडून मुद्दाम निवडणुका उशिरा घेण्याचं प्रयोजन केलं जात आहे. खरं म्हणजे निवडणुकीबाबत ठरवण्याचा सगळा निर्णय हा अर्थातच निवडणूक आयोगाचा असतो, त्यात सरकारचा कुठेही हस्तक्षेप नसतो. पण आता सध्या काय झालेलं आहे की प्रत्येक ठिकाणी सरकार हस्तक्षेप करतं असं विरोधकांनी मनोमन ठरवून टाकलेलं आहे आणि त्यानुसार ते बडबडतात, पण म्हणून काही खरं आहे ते लपून राहत नाही. निवडणूक आयोगाने स्पष्ट केलं की निवडणुका या ऑक्टोबर महिन्यात का घेण्यात येत नाहीये, त्याचं कारण त्यांनी दिलंय ते म्हणजे जम्मू काश्मीरची निवडणूक. जम्मू काश्मीरची निवडणूक होणार आहे. आर्टिकल तीनशे सत्तर रद्द झाल्यानंतर पहिल्यांदाच ही निवडणूक होते आणि त्या निवडणुकीवर संपूर्ण भारताचं नाही तर संपूर्ण जगाचं लक्ष असणार आहे. जम्मू काश्मीर मधला दहशतवाद खूप कमी झाला असला तरी तो पूर्णपणे संपलेला नाहीये. अशा वेळेस तिकडे निवडणुका घ्यायच्या एक मोठं आव्हान हे निवडणूक आयोगापुढे आहे. सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार सप्टेंबर महिन्यात तिथे निवडणूक घ्याव्याच लागणार आहे. अशा वेळेस जम्मू काश्मीर बाबत निवडणुकीचं प्रयोजन करणं हे सगळ्यात मोठं टास्क सध्या निवडणूक आयोगापुढे आहे आणि त्या दृष्टीने निवडणूक आयोग सगळे प्रयत्न करते. त्यातही ज्या सुरक्षे जे सुरक्षा दल आहेत त्यांना तिथे तैनात करणं, भारतीय लष्कराची मदत घेणं, अशा अनेक कवायती जम्मू काश्मीरच्या निवडणुकीत कराव्या लागणार आहेत आणि त्यामुळे सध्या निवडणूक आयोग त्यावर लक्ष केंद्रित करते. आणि आणि असं असताना त्याचा लोड घेणं हे साधी सोपी गोष्ट नाहीये. त्यातच ऑक्टोबर महिन्यात हरियाणा झारखंडच्या निवडणुका होणार आहेत आणि तिथून जम्मू काश्मीरच्या निवडणुकीतून मोकळं झाल्यानंतर लगेच झारखंडची निवडणूक, हरियाणाची निवडणूक.
ही दोन राज्य लहान आहेत आणि त्यामुळे तिथे निवडणुकीचं आयोजन करणं हे निवडणूक आयोगाच्या दृष्टीने तसा सोपा टास्क. पण महाराष्ट्रासारख्या मोठ्या राज्यामध्ये जिथे विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा आहेत तिथे निवडणूक घेणं म्हणजे सगळं व्यवस्थित पार पडणं आहे. आणि निवडणूक आयोगाला असं वाटतंय की तेवढी ताकद किंवा तेवढं संख्याबळ, तेवढं सुरक्षा दल अवेलेबल होऊ शकत नाहीत ऑक्टोबर महिन्यात आणि म्हणून या निवडणुका नोव्हेंबर महिन्यात आहे. आणि हे कारण निवडणूक आयोगाने सांगितलेलं आहे. पण लगेच महाराष्ट्रात सुरू झालं, भाजप घाबरला, युती सरकार घाबरली, त्यांना माहिती आहे जर निवडणूक ऑक्टोबर महिन्यात घेतल्या तर आपली काही धडगत नाही आणि म्हणून त्यांनी निवडणूक आयोगावर दबाव आणला वगैरे वगैरे वगैरे. उबाठा सेनेचे प्रमुख उद्धव ठाकरे आणि त्यांचे चेले संजय राऊत यांचं मानायचं तर निवडणूक आयोग भाजपची भांडी घासतो हे त्यांनी अगोदरच ठरवून टाकलेलं आहे. त्यावरून त्यांच्यावर निवडणूक आयोगाकडे तक्रारही झालेली आहे आणि गुन्हाही नोंद झालेला आहे. पण निवडणूक आयोगावर बोलायचं हे आता एक नवीन फॅड या महाराष्ट्रात सुरू झालेलं आहे. जे जे यांच्या पसंतीला पडणार नाही, उद्या ईडीने यांची यांच्यावर कारवाई केली, यांचे सगळे भ्रष्टाचार बाहेर काढले तर ईडी भाजपची भांडी घासते. अजून सीबीआयने काही गुन्हे नोंदवले, यांनी खरंच दुष्कृत्य केलंय ते बाहेर काढलं तर सीबीआय यांची भांडी घासते. हे सातत्याने चालू आहे आणि ते चालू राहणार आहे. पण म्हणून राज्यातल्या जनतेला सत्य कळत नाही असं नाहीये आणि ते सत्य कळतंय. पण मला जे आश्चर्य तेव्हा वाटलं जेव्हा शरद पवार यांच्यासारखा ज्येष्ठ नेता म्हणतो की निवडणूक आयोग हे ऑक्टोबर महिन्यात निवडणूक घेत नाही तर ते वन नेशन वन इलेक्शन या घोषणा कशाला? म्हणजे शरद पवार हे सध्या अस्वस्थ आहेत आणि त्यांना अनेक गोष्टी त्यांच्या मनासारख्या होत नाहीयेत आणि त्यामुळे त्या अस्वस्थतेतून ते बोलले असतील. पण म्हणून मित्रांनो, शरद पवार यांचं हे वाक्य खरं होत नाही, अजिबात खरं होत नाही. कारण त्यांनाही कळतंय की निवडणूक आयोग त्यांच्या मताप्रमाणे कोणाचाही दबाव न घेता वागतंय. आता मंडळी गंमत अशी आहे की निवडणुका या नोव्हेंबर महिन्यात गेलेल्या आहेत तर त्याचा सगळ्यात जास्त फायदा कोणाला होऊ शकतो? महाविकास आघाडीला की महायुतीला? महाविकास आघाडीमध्ये सध्या धुसफूस सुरू आहे.
कोणाला किती जागा, मुख्यमंत्री पदाचा उमेदवार कोण, इथपासून तर ते निवडणुकीत मुद्दा काय असणार, कारण आज महाविकास आघाडीकडे निवडणूक लढण्यासाठी मुद्दाच नाही. आता नवीन नरेटिव्ह मारून मांडू शकत नाही. लोकसभा निवडणुकीला त्यांनी भाजप संविधान बदलणार हा नरेटिव्ह मांडलेला होता, आता तो नरेटिव्ह इथे चालणार नाही. जरांगे पाटील यांची हवा निघून गेलेली आहे. जरांगे पाटील यांचा तो यांच्यावरचा विश्वास जो लोकसभा निवडणुकीत होता तो आता संपत आलेला आहे. आणि इतकंच नाही तर जरांगे पाटील स्वतः निवडणुकीला उभे राहतील आणि ते जर उभे राहिले नाहीत तर प्रकाश आंबेडकर म्हणतात त्याप्रमाणे ते शरद पवार यांच्या हातचं बाहुलं आहेत हे सिद्ध होईल. त्यामुळे जरांगे पाटील हा फॅक्टरही संपलेला आहे. नरेटिव्ह नाही, जरांगे पाटील हा फॅक्टर संपलाय. अशा वेळेस कोणत्या मुद्द्यावर निवडणूक लढवायची हा सगळ्यात मोठा प्रश्न सध्या महाविकास आघाडी पुढे आहे. आणि त्यामुळेच मित्रांनो शरद पवार हे काहीसे अस्वस्थ आहेत. दुसऱ्या बाजूला जर उद्धव ठाकरे हे यांना त्यांच्या मताप्रमाणे मुख्यमंत्री पदाचा चेहरा केला नाही तर ही शक्यता आहे की ते विधानसभा निवडणुकीत काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार पाडतील. केवळ उद्धव ठाकरेच कशाला मित्रांनो, केवळ उद्धव ठाकरेच कशाला, काँग्रेस देखील त्याच वळणावर आहे. कारण काँग्रेसला उद्धव ठाकरे आणि शरद पवार हे पुढे गेलेले चालणार नाहीयेत आणि त्यामुळे काँग्रेसने सुरुवातीपासूनच उद्धव ठाकरे यांना विरोध करायला सुरुवात केली आहे. त्यांना एका कॉर्नरमध्ये ढकलायला सुरुवात केलेली आहे. त्यांना मुख्यमंत्री पदाचा चेहरा व्हायचा होता तो काँग्रेसने होऊ दिलेला नाहीये. शरद पवारांबाबतही काँग्रेसचं तेच आहे. पवार जरी कितीही म्हणत असले की आमचा डीएनए एकच आहे, तरीही काँग्रेसवाले ते, ते मान्य करायला तयार नाहीयेत की त्यांचा आणि शरद पवार यांचा डीएनए एक आहे. अशामुळे ही धुसफूस ही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये निवडणुका पुढे गेल्या तर ही धुसफूस कमी होण्यात आणि कोणता तरी निवडणूक मुद्दा महाविकास आघाडीच्या हाती लागण्यास वेळ मिळू शकतो आणि त्यामुळे मित्रांनो निवडणूक पुढे जाणं हे महाविकास आघाडीच्या पथ्यावर पडण्यासारखे. आता महायुतीच्या फेवरमध्ये आहे का नोव्हेंबर महिन्यात निवडणूक जाणं? तर तुम्ही प्राथमिक दृष्ट्या बघितलं तर ऑक्टोबर महिन्यात निवडणूक झाली तर त्याचा सगळ्यात चांगला फायदा महायुतीला होऊ शकतो. सध्या लाडकी बहीण योजना ही गेम चेंजर झालेली आहे. अनेक महिलांच्या खात्यामध्ये दीड हजार रुपये गेलेले आहेत. काही जणांना पुढचाही हप्ता मिळालेला आहे आणि निवडणुकीला तिसराही हप्ता मिळू शकतो. अशा वेळेस सध्या राज्यातलं वातावरण हे महायुतीच्या बाजूने आहे आणि त्यामुळे आता जर निवडणूक म्हणजे ऑक्टोबर महिन्यात जर निवडणूक झाली तर ती महायुतीच्या पत्त्यावर पडणार आहे. पण तीच निवडणूक जर नोव्हेंबर महिन्यात म्हणजे एक महिन्याने पुढे गेली तर हळूहळू लाडकी बहीण योजनेचा जो टेम्पो सध्या मेंटेन झालेला आहे तो कमी होऊ शकतो. सध्या बांगलादेशातल्या हिंदूंचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रात हिंदूंचं ध्रुवीकरण होत आहे. हे ध्रुवीकरण सध्या पीकवर आहे. अशा वेळेस निवडणुका झाल्या तर त्याचा फायदा महायुतीला होऊ शकतो. पण त्यात जर निवडणुका नोव्हेंबरमध्ये गेल्या तर मित्रांनो हा जो टेम्पो आहे ध्रुवीकरणाचा तो हळूहळू कमी होत जाणार आहे आणि मग आत्ता जेवढा त्याचा फायदा मिळू शकतो तो फायदा नोव्हेंबर महिन्यात मिळणार नाहीये. अशी एकंदरीत परिस्थिती आहे आणि त्यामुळे नोव्हेंबर महिन्यात निवडणूक होणं हे महायुतीला फायदेशीर नाहीये. मंडळी, काही पत्रकार सांगतायत की जर ऑक्टोबर महिन्यात निवडणुका झालेल्या नाहीत झाल्या नाहीत तर राज्यात राष्ट्रपती शासन लागू होईल. या पत्रकारांच्या बुद्धीची कीव करावीशी वाटते, कारण हे कधीतरी अभ्यास करतात का असा प्रश्न निर्माण होतो. मंडळी, विधानसभेची मुदत जी आहे ती सव्वीस नोव्हेंबरला संपते आणि त्यामुळे त्याच्या अगोदर जर निवडणुका झाल्या तर सव्वीस नोव्हेंबर पर्यंत राज्यात सरकार स्थापन होऊ शकतं आणि त्यामुळे तो मुद्दाच नाहीये, तो मुद्दाच नाहीये, पण त्यात तो मुद्दा केला जातोय.
आणि त्यासाठी जुने संदर्भ दिले जात आहेत. दोन हजार एकोणीसचा संदर्भ दिला जातोय. दोन हजार एकोणीस मध्ये निवडणुका बरोबर झाल्या होत्या, पण उद्धव ठाकरे यांनी भाजपच्या पाठीत खंजीर खुपसला आणि त्यानंतर यांनी करावं का सरकार, त्यांनी करावं का सरकार, अशा ह्याच्यामध्ये वेळ गेला आणि म्हणून त्यावेळेस राष्ट्रपती राजवट लागली होती. पण नंतर महाविकास आघाडीने दावा केल्यावर ती उठली. मुद्दा असा आहे की नोव्हेंबर महिन्यात निवडणूक हो झाल्याने राज्यात काही राष्ट्रपती शासन लागू होऊ शकत नाही. तसंच नोव्हेंबर महिन्यातल्या निवडणुका या महाविकास आघाडीच्या पत्त्यावर पडणार आहेत. तरीही हे विरोधक मात्र बडबडतायत. त्याचं कारण आता तुम्हाला सांगतो. ते कारण एकच आहे की महाविकास आघाडीला हे उमजत नाहीये की निवडणूक नेमकी कोणत्या मुद्द्यावर लढायची, कोणता नरेटिव्ह बाहेर काढायचा. आता जनता नरेटिव्हला फसणारी नाहीये आणि त्यामुळे त्या अस्वस्थतेत आता याही निवडणूक पुढे गेली म्हणून भाजप आणि मोदींना दोष दोष दिला जातोय. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, Lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.